श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आषाढ महिना हा हिंदू पंचांगानुसार चौथा महिना आणि या महिन्यापासून अधिक सणांना सुरुवात होत असते. तसं बघायला गेलं तर या आषाढ महिन्यापासून सणावारांची रेलचेल सुरू होते. आषाढ महिना संपायला काही दिवसच बाकी आहेत. त्याचबरोबर या महिन्याच्या सुरुवातीपासूनच आपण सेवा उपासना करत असतो. त्याचबरोबर आषाढ महिना संपण्याआधी आपल्याला काही महत्त्वाच्या सेवा आहेत त्या आवर्जून करायच्या आहेत. तर त्या कोणत्या सेवा आहेत, त्या सेवा कुठल्या करायच्या आहे याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओत सांगणार आहे. ती जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आषाढ महिना सुरू झाला की चातुर्मासाला सुरुवात होते आणि या चातुर्मासाला सुरुवात ही देवशयनी एकादशी पासून सुरुवात होत असते. या कालावधीत आपण सर्व श्रीहरी विष्णूंची जास्तीत जास्त सेवा करत असतो. नंतर श्रावण महिना येतो आणि या श्रावण महिन्यात आपण महादेवांची सेवा करतो. नंतर गणपती, पितृपक्ष असे या सगळ्या सेवा आपण ह्या करत असतो. या सगळ्या सेवा करता करता आपण सर्व देवांच्या सेवा करत असतो. त्या त्या तिथीला आपण त्या त्या देवांची सेवा ही करत असतो. परंतु या चातुर्मासाच्या कालावधीत सर्व सेवा करत असताना विशेष करून श्रीहरी विष्णूंची सेवा आपल्याला आवर्जून करायची असते. त्याचबरोबर आषाढ महिन्यात आपण बघा साती आसरा म्हणजेच काय, देवीला नैवेद्य आपण दाखवत असतो. आता बघा प्रत्येक गावात हे साती आसरा म्हणजे देवीचे हे मंदिर असेलच असं नाही, परंतु नसेल तर अगदी बघा ग्रामदेवता असते तिला देखील नैवेद्य अर्पण केला जातो. त्याचबरोबर या आषाढ महिन्यात बऱ्याच भागात बघा अशी देखील प्रथा आहे, म्हसोबाला मांसाहाराचा नैवेद्य अर्पण केला जातो. म्हणजेच काय, तर एखाद्या प्राण्याचा बळी दिला जातो आणि त्याचा हा मांसाहाराचा नैवेद्य अर्पण केला जातो. प्रत्येक गावात प्रत्येक भागात ही वेगवेगळी प्रथा असते. तुमच्याकडे जशी असेल तशी तुम्ही करू शकता. बघा तुमच्याकडे प्रथा नसेल तरी देखील ही एक गोष्ट आहे ती तुम्ही आवर्जून या आषाढ महिन्यात नक्कीच करा. या आषाढ महिन्यात किमान एक तरी सुवासिनीला तुम्ही जेवू घाला. अगदी डाळ भात चपाती भाजी खीर काहीतरी गोड, खीर नाही शिरा काहीही तुम्ही करून एक सवाशीण नक्कीच जेवू घाला.
सवाष्णीला जेवू घालताना बघा तिला लक्ष्मीचं स्वरूप मानून तिला जेवू घालायचं आहे. जर तुम्ही केलं असेल तर अतिशय उत्तम, नसेल केलं तर काय करायचं आहे बघा. आषाढ महिना हा मर्याईचा महिना म्हणून मानला जातो. त्यांचा आपण मान सन्मान आपण हा करायचा असतो. जसं की साती आसरांना नैवेद्य दाखवायचा असतो. नसेल तर बघा तुमच्या गावात अगदी ग्रामदेवता असेल, जसं की गावात महालक्ष्मीचं मंदिर असेल, अगदी कुठल्याही देवीचं मंदिर असो, ते मंदिर माता लक्ष्मीचंच प्रतीक असतं. तर तिला नैवेद्य किंवा बघा तुम्हाला मग 7 नैवेद्य किंवा 9 नैवेद्य अर्पण केले जातात. प्रत्येक गावात प्रत्येक भागात वेगवेगळी पद्धत असते. आता बघा आमच्याकडे माता मळगंगा मातेचं मंदिर आहे, तर तिथे देखील अशी प्रथा आहे. आषाढ महिन्यात पुरणपोळीचा गोड नैवेद्य केला जातो. पुरणपोळी मग केली जाते, त्याचा नैवेद्य अर्पण केला जातो. आता तुमच्याकडे जशी पद्धत असेल ना तसं तुम्ही हा आषाढ महिना संपण्याआधी तुम्ही करू शकता. तुमच्याकडे जर ही पद्धत नसेल तरी देखील तुम्ही या आषाढ महिन्यात तुमच्या जवळपास जिथे बघा ग्रामदेवतेचं नक्कीच मंदिर असतं, तर तिथे अगदीच डाळ भात मेथीची भाजी दशमी असा गोड नैवेद्य, गोड मग काहीतरी तुम्ही खीर केली तर अतिशय उत्तम, नाही तर काहीही तुम्ही गोड करू शकता. अगदी शिरा जरी केला तरी चालणार आहे. आणि हा डाळ भात मेथीची भाजी दशमी आणि खीर याचा तुम्ही नैवेद्य अर्पण करायचा आहे. मग 9 करा किंवा 7 जरी नैवेद्य अर्पण केले तरी चालतो. तर हा सगळा नैवेद्य देवीच्या मंदिरात जाऊन तुम्हाला अर्पण करायचा आहे. त्याचबरोबर एक नारळ तुम्हाला देवीला फोडायचा आहे. तुमच्याकडे जशी बघा पद्धत असेल ना तसं तुम्ही करू शकता, नाही तर मग अशा पद्धतीने देखील नैवेद्य अर्पण करू शकता. आषाढ महिना हा देवीचा महिना मानला जातो. तर या महिन्यात आवर्जून एक तरी सुवासिनीला तुम्ही जेवू घालायचं आहे. तर तसंच बघा तुम्ही आषाढ महिन्यात कालाष्टमी ते अमावस्येपर्यंत घरातील महिलांनी एक सेवा करायची असते. याचाही मी व्हिडिओ आधीच आपल्या स्वामी कृपा चॅनलवर टाकलेला आहे. तर बघा मग ती महिला अगदी विधवा जरी असेल ना तरी देखील तिने ही सेवा केली तरी चालणार आहे. मग ती कोणती बघा तर आपल्या कुटुंबावर कोणतेही संकट जे आहे ते येऊ नये म्हणून ही श्री दुर्गा सप्तशतीचे जेवढे पाठ होतील ना, जेवढे शक्य होतील तेवढे पाठ तुम्हाला या दिवसात नक्कीच करायचे आहे. अत्यंत प्रभावी अशी ही सेवा आहे. बघा याला जास्तीत जास्त तुम्हाला बघा 1 ते 1.5 तास लागणार आहे.
तुम्ही जर नेहमी वाचत असाल तर तुम्हाला 1 तासच लागेल, जर नवीन वाचणार असाल तर तुम्हाला 1.5 तासात ही सेवा होणार आहे. बघा, एवढ्या दिवस जर शक्य नाहीच शक्य झालं, काही अडचणी असतील, काही मासिक धर्म येणार असेल, काही प्रॉब्लेम जरी असतील तर बघा तुम्ही किमान मंगळवार आणि शुक्रवार या दिवशी पूर्ण श्री दुर्गा सप्तशतीचा संपूर्ण पाठ जो आहे तो तुम्ही नक्कीच वाचायचा आहे, नक्कीच करायचा आहे. हा जर ग्रंथ नसेल तर बघा तुम्ही देवी महात्म्याचं देखील पठण केलं तरी चालणार आहे. या दिवसात जेवढी तुमच्याकडून ही सेवा होणार आहे ना तेवढी अत्यंत फलदायी अशी ही सेवा आहे. याचबरोबर हा पाठ केल्यानंतरही बघा तुम्हाला मांसाहार करायचा नाही आणि पाठ करण्याआधी देखील मांसाहार करायचा नाही, हे मात्र लक्षात घ्या. मांसाहार हा पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. त्या बघा तुम्ही जर कालभैरवाष्टक जर लावून जर हा पाठ केला ना तर अतिशय उत्तम, अत्यंत प्रभावी अशी ही सेवा आहे. त्याचबरोबर जर तुमच्या जवळपास जर केंद्र असेल तर तिथे देखील ही सेवा होत असते. तर घरात नाही शक्य झालं, काही प्रॉब्लेम असतील तर तुम्ही अगदीच केंद्रात जाऊन जर तिथे जरी ही सेवा केली ना तर अतिशय उत्तम. या आषाढ महिन्यात तुम्ही बघा किमान या दिवसामध्ये तुम्ही एकदा दोनदा जेव्हा तुम्हाला शक्य होईल तेवढ्या दिवस जरी केंद्रात जाऊन ही सेवा केली ना तर अत्यंत फलदायी अशी सेवा आहे. या आषाढ महिन्यात कुलदेवीची ओटी भरली जाते. तुम्ही जर एखादी बघा सुवासिनी जेवू घातल्यानंतर यथाशक्ती तिची तुम्ही जर ओटी भरली तरी चालणार आहे. मग तुम्ही साधा अगदी बघा ब्लाऊज पीस घ्यायचा आहे, नारळ, काही दक्षिणा तुम्ही ठेवू शकता, अगदी 11 रुपये, 51 रुपये याने जरी साधी यथाशक्ती जशी शक्य होईल तशी जरी ओटी भरली, या स्त्रीला लक्ष्मीचं स्वरूप मानायचं आहे आणि तिची ही ओटी भरायची आहे. त्याचबरोबर तुम्ही बघा या काळात आपल्याला व्यंकटेश स्तोत्राचं पठण तुम्ही करू शकता. जे बघा व्यंकटेश स्तोत्राचं पठणही करू शकता, त्याचबरोबर तुम्ही श्रवणही करू शकता. जेवढं जमेल तेवढी सेवा करा, अत्यंत प्रभावी ही देखील एक सेवा आहे. त्याचबरोबर कुळाचार हा झालाच पाहिजे. बघा आपल्या कुलदेवीला जर जाणं शक्य होत नसेल ना तरी जर तुमच्या जवळपास जर कुठलं देवीचं मंदिर असेल आणि तिथे जाऊन जरी तुम्ही त्या देवीची ओटी भरली, त्याचबरोबर तुम्ही काही नैवेद्य अर्पण केला तरी देखील चालणार आहे. बघा वर्षातून आपले काही दिवस असे असतात की तेव्हा कुलाचार हे आपल्याकडून झालेच पाहिजे. आपल्या कुळाचार ही कुलदेवी हे आपल्या कुळाचं रक्षण करत असते, त्यामुळे तिचा कुळाचार होणं तितकंच महत्त्वाचं आहे. जेवढी शक्य होईल तेवढी सेवा नक्कीच करायची आहे. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.